मी सीमा, लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलवर सर्वांचे मी मनापासून स्वागत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा. आपल्याला दुःख कशामुळे, दुःखाचे प्रकार किती आहे आणि त्यावर उपाय काय आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. बघा, दुःखाचे प्रकार दोन आहे. पहिला प्रकार म्हणजे आपण जे वाईट कर्म केले असेल त्यामुळे आपल्याला दुःख येतात. ह्या जन्मी आपण कितीही चांगले कर्म करत असेल तरी दुःख जीवनात असतातच. अहो, पण आपण बरेच जन्म आपण घेतले, कितीतरी जन्मामध्ये आपण वाईट कर्म केलेले असतात आणि तेच कर्म दुःखाच्या रूपाने आपल्यासमोर येतात. आता ह्या जन्मी आपल्याला काहीच आठवत नाही, दुःख पण भरपूर येत आहे. मग आता काय करायचे हा तुमच्या मनातला प्रश्न असेल. आता याच्यावरचा उपाय बघा. जे आपण मागच्या जन्मी वाईट कर्म केले असेल ते बदलवता येणार नाही किंवा ते कर्म मिटवता सुद्धा येणार नाही. ते दुःख तर भोगावेच लागणार आहे. ते म्हणतात ना, जसे कराल तसे भरावे लागणार आहे. चांगले कर्म केले तर चांगले होईल आणि वाईट कर्म केले तर वाईट होईल. हा पूर्ण कर्माचा खेळ असतो. हे दुःख कुणाचमुळे येत नाही, ते दुःख आपल्याला आपल्यामुळेच येतात. आता याच्यावर उपाय एकच आहे. जे काही तुमच्याकडून वाईट कर्म मागच्या जन्मात घडले असेल तेच वाईट कर्म याच्या पुढे तुमच्याकडून घडणार नाही याची काळजी घ्या. चांगले चांगले कर्म करत चला. याच्या पुढचा जो जन्म होईल तो आनंदामध्ये जाईल असे कर्म करा. आजपासूनच सुरुवात करा. चांगल्या कामासाठी कधीही वेळ करू नये. आता मी तुम्हाला दुःखा दुसरा प्रकार सांगते. आपल्याला दुःख नसून सुद्धा आपल्या जीवनात दुःख आपण घेऊन येतो. ते कसे आणतो? आता बघा, तुमचा संसार छान चालू आहे, जे काही तुम्हाला मिळत आहे त्यामध्ये तुम्ही आनंदात आहे. परंतु अचानक कुणाच्या तरी घरी कार आणलेली आहे तर लगेच तुमच्या पोटात दुखण्यास सुरुवात होते. तुमचे मन उदास होणार, विचार करता आणि ते करतच बसणार.
तुमचे डोके पण दुखणार. अशा भरपूर बिमारी आहे जी स्वतःहून बोलवून घेता तुम्ही, त्यामुळे तुम्हाला दुःख होतात. कोणी बंगला बांधला तरी तुम्हाला दुःख होणार, कोणी पुढे जात आहे तरी तुम्हाला दुःख होणार. असल्या कितीतरी गोष्टी एक दुसऱ्यांकडे चांगल्या गोष्टी घडल्या की तुम्हाला दुःख होणार. कोणी सोनं घेतलं तरी पण तुम्हाला दुःख होणार. तुम्हाला दुःख अजिबात नाही आहे आणि तुमच्या जीवनाची गाडी छान चालू आहे तरीसुद्धा दुसऱ्यांकडे बघून त्या गोष्टीचे दुःख घरात घेऊन येतात. हे तुमचे दुःखाचे दुसरे कारण असतात. दुसऱ्यांच्या घरी चांगली वस्तू आलेली आहे किंवा त्यांच्या घरी काहीतरी चांगले घडलेले आहे, ते लोक फार आनंदात आहे. अशा वेळेस तुम्ही त्यांच्याकडे बघून दुःखी होता आणि आपल्या घरात तुम्ही दुःख घेऊन येता. याच्यात नुकसान तर तुमचेच आहे. त्यांच्या घरी आनंद आहे आणि तुमच्या घरी तुमच्याचमुळे दुःख आलेले आहे. आता या दुःखावर उपाय काय आहे? याच्यावर सुद्धा उपाय आहे. दुसऱ्यांकडे कोणतीही वस्तू आलेली असेल त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. तुम्हाला जर ते हवे असेल तर त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यास तयार राहा आणि नंतर बघा, दुःख तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही. एक छोटासा अनुभव माझा सांगत आहे. एका व्यक्तीने मला सांगितले की त्यांच्या एका नातेवाईकाने त्यांच्या मुलीच्या लग्नात करोडो रुपये खर्च केले. मी त्यांना काय उत्तर दिले विचार करा. मी त्यांना उत्तर दिले, काय झाले खर्च केले तर? त्यावर ती व्यक्ती बोलली, अगं एवढे करोड? मी त्यांना परत उत्तर दिले, काही विशेष गोष्ट नाही आहे. ती व्यक्ती माझ्याकडे बघतच राहिली. जेव्हा जेव्हा माझ्या ओळखींच्या लोकांकडे काही चांगल्या गोष्टी घडल्या किंवा आणल्या तर मी त्यांना नेहमी पेढे मागते. मी ते पेढे खात नाही तरीसुद्धा मी ते त्यांना मागत असते. ते जेव्हा दुसऱ्यांना वाटतात मला फार आनंद वाटतात.
मला दुसऱ्यांकडली कोणतीही वस्तू मोठी वाटत नाही. माझ्या घरात दुःख येतच नाही. असेच तुम्हाला करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरातसुद्धा दुसऱ्यांमुळे दुःख येणारच नाही. आणि तुम्हाला जर ती वस्तू पाहिजे असेल तर भरपूर काम करा आणि भरपूर पैसे मिळवा आणि दुसऱ्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. त्यामुळे तुम्हाला सुद्धा त्या वस्तू लवकरात लवकर मिळेल. दुःखी होण्यापेक्षा हसत राहा, खुश राहा आणि आनंदात राहा. असे करून बघा, तुमच्यापर्यंत दुःख येणारच नाही. माझा व्हिडिओ कसा वाटला? छान वाटल्यास शेअर नक्की करा, कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. नमस्कार. पुन्हा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.